हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच राहा. मी पण छान आहे. तर कामाला जात आहे सध्या, तर काही वेळ भेटत नाही टायमावर व्हिडिओ सोडायला. तर आज मी घालत आहे hair bun. तर बघा पूर्ण व्हिडिओ. बन घालून झालं आहे, तर हे क्लचर लावत आहे मी एक साईडला असं. आणि पुढचे फ्लेक्स असं सेट करत आहे. तर पूर्ण तयारी झाली आहे बघा. आता निघत आहे मी कामावरती. सर्व आवरून झालं आहे. तर thank you so much पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी. खूप छान सपोर्ट करत आहे तुम्ही मला. तर चला भेटू पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला तर मग बाय.